नाशिक मध्य मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत निवृत्ती गीते यांच्या प्रचारार्थ दिनांक 11 नोव्हेंबर रोजी मुख्य बाजारपेठ येथे पायी प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी दुकानदारांच्या, व्यावसायिकांच्या उमेदवारांनी भेटी घेतल्या व संवाद साधत अडचणी समजून घेतल्या. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत निवृत्ती गीते यांचे ठिकठिकाणी स्वागत देखील करण्यात आले. गेल्या 10 वर्षात मतदारांच्या वाटेला आलेली निराशा यामुळे मध्य नाशिक मतदारसंघामध्ये बदल घडणार आहे, असा दावा महाविकास आघाडीचे नेते करत आहेत.
तुम्ही बघितलं असेल, जेव्हा आम्ही भोरपट्टी सराफ बाजार ज्यावेळेस नागरिकांच्या भेटी घेतोय, जनतेमध्ये उदंड असा प्रतिसाद आहे आणि जनतेला बदल हवा आहे. गेल्या 10 वर्षामध्ये शहरात शहरात काही कामं केली नाही. गुन्हेगारी आणि ड्रग्ज माफियांना पाठीशी घालून या कॉलेज रोड, गंगापूर रोडला कॅफे सारखे हॉटेल चालू करून त्या ठिकाणी येऊन जवळजवळ 80-90 लाख रुपये हप्ता घ्यायचा. लोक ह्या गोष्टीला वैतागलेले आणि लोकांना बदल हवा आहे. आणि ज्यावेळेस आम्ही लोकांकडे फिरतो, लोक हेच बोलून दाखवतात का कुठेतरी बदल हवा आहे. एक चांगला चेहरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने दिलेला वसंत गीते आणि आम्ही वसंत गीतेंच्या पाठीशी उभे राहील अशी जनता सांगते.
आज नाशिकच्या मुख्य बाजारपेठ म्हणजे सराफ बाजार, कापड बाजार, भांडी बाजार या परिसरात रॅली काढण्यात आलेली होती. या रॅलीमध्ये व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. भयभूक आणि भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टींना नागरिक विटलेली आहे आणि शहरातील नागरिकांना त्याचप्रमाणे इतर सर्व गुन्हेगारांना याप्रमाणे पाठीशी घातलं जात आहे, त्यांचं संरक्षण ज्या पद्धतीने केलं जात आहे, हे बघता नागरिक स्वयंस्फूर्तीने या रॅलीमध्ये सहभाग होत आहे. एकंदरीत सर्व हे बघितलं असता वसंतभाऊ प्रचंड मताधिक्याने निवडून येतील असा सर्वांना विश्वास वाटतो.
प्रचार रॅलीत माजी महापौर विनायक पांडे, यतीन वाघ, सचिन मराठे, बाळा कोकणे, वैभव देवरे, पप्पू टिळे, कृष्णा नागरे, काँग्रेसचे उल्हास सातभाई व संपतराव जाधव व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.